या ठिकाणी जो मुंबईमध्ये प्रवेश करणारा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे, प्रवेशद्वार आहे, त्या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण नव्यानंच नूतनीकरण झालेली आहे या जागेवरती आपण असून आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काय जन्मदिन आहे, जयंती दिन आहे, त्यानिमित्तानं आपल्याकडे बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते माननीय दिनेश बोधीराज आहेत. आपण त्यांच्याकडून हे जाणून घेणार आहोत की कट्टरपंथी जे हिंदू आहेत या हिंदूंकडून शिवाजी महाराजांची सुटका झालेली आहे का? मी बोधीराज यांना विनंती करतो की त्यांनी यावरती भाष्य करावं.
लोकराजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज राजकारभार पाहत होते. गणसत्ताक पद्धतीने ज्याप्रमाणे राजा निर्माण व्हायचे त्याप्रमाणे आज शिवाजी महाराजांनी आधुनिक शतकामध्ये राजा होण्याचा मान मिळवलेला आहे आणि लोकांसाठी त्यांनी राजकारभार चालवलेला दिसून येतं आपल्याला करून ठेवला. परंतु या देशामध्ये जो खोचट बुद्धीने या देशामध्ये ब्राह्मण वर्ग काम करतो त्यांनी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचं विकृतीकरण करून आणि तो शालेय अभ्यासक्रमामध्ये पाठ्यपुस्तकक्रमामध्ये ब्राह्मणी पूरक असा निर्माण केला. छत्रपती शिवाजी महाराजांना गोब्राह्मण प्रतिपालक अशा पद्धतीने ब्राह्मणांचेच काही जणू जणू काही रक्षण करते होते असा इतिहास रंगवण्यात आला. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो ऐतिहासिक दस्तऐवज परदेशी किंवा भारतामध्ये जो जतन करण्यात आलेला आहे त्या आधाराने महाराष्ट्रामध्ये जेम्स लेन हा विदेशी साहित्यिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती अध्ययन करण्यासाठी आला असता पुण्यातला जे 11 ब्राह्मण आहेत त्याच्यातले बाबा पुरंदरे यांनी खोटा इतिहास देऊन छत्रपती शिवाजी महाराजांची मोठ्या प्रमाणात बदनामी करण्यात आली. तर अशा पद्धतीने जे ब्राह्मण विचारधारेतून महापुरुषांची आमच्या महापुरुषांची बदनामी सत्र जे आमचा अस्मिता पुसण्याचा प्रयत्न हा ब्राह्मणांकडून वारंवार केला जात आहे. कारण की इतिहासामध्ये जर का आपण डोकावून जर पाहिलं तर इतिहासामध्ये आमचे महापुरुष पराक्रमी, शौर्ययोद्धे आणि शीलवान आणि सर्व गुण संपन्न होते, परंतु ब्राह्मणांच्या माध्यमातून त्यांना बदनामी करून ब्राह्मणी पूरक असंच निर्माण करण्यात आले, ब्राह्मणांना पूरक असे निर्माण करण्यात लिहिण्यात आलेले आहेत. परंतु सगळ्या महापुरुषांचा इतिहास खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा असेल, महात्मा ज्योतिराव फुले असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, या सगळ्यांचा विकृती करण्याचं काम एकाच ब्राह्मणाने घेतलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जो ऐतिहासिक जे काम आहे ते काम या महाराष्ट्रामध्ये आणि पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून कधीच पुढे आलेलं नाही आहे. तर आज मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक जागृतीच्या माध्यमातून OBC, Bahujan Samaj, Maratha समाज आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या अर्थाने कामाविषयी, त्यांच्या कार्याविषयी जागृती होत आहे आणि हीच मोठी पोटदुखी या भारतामध्ये असलेल्या ब्राह्मणीशाहीला होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर लोकांसमोर गेला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारभारामध्ये सर्व जाती समुदायाचे, मुस्लिम असेल, अनेक जाती समुदायाचे लोक असेल, हे कारभारामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होते. यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारभारामध्ये 34% मुसलमानांचा सहभाग होता. मोठमोठ्या पदांवरती त्यांना नेमणुका दिल्या होत्या, जबाबदारीची कामं त्यांना देण्यात आले होते. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचं जातीविरहित आणि धर्मविरहित असं काम होतं. परंतु या देशामध्ये त्यांच्याच नावाने या देशामध्ये जातीय दंगली घडवणे, छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर करणे, सत्तेसाठी राजकीय कामासाठी चुकीच्या माध्यमातून त्यांचा वापर करणे, अशा प्रकारे ब्राह्मणी साहित्यांच्या माध्यमातून, ब्राह्मणी संघटनांच्या माध्यमातून कामं चालू आहेत.
पहिली शाहिरी रंगला. माती सम हे जीवन आमचे, माती सम हे जीवन आमचे, तुम्ही. मेलेल्या.